प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला संतान सप्तमी व्रत केले जाते. याला रथसप्तमी, Achala Saptami, भानुसप्तमी, संतान सप्तमी, आरोग्य सप्तमी अशा नावांनीही ओळखले जाते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीला सूर्यदेवाची उपासना करणे अत्यंत उत्तम मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्यपूर्ण जीवन आणि धनवृद्धी प्राप्त होते. चला तर मग जाणून घेऊया संतान सप्तमीची अर्थात रथसप्तमी तिथी, शुभ मुहूर्त आणि पूजाविधी. कधी आहे माघ सप्तमी? पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीचा प्रारंभ 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:12 होईल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8:55 ही तिथी असेल. परंतु उदया तिथीमध्ये सप्तमी तिथी 16ला असल्यामुळे सप्तमी तिथीचे व्रत 16 फेब्रुवारी रोजी करण्यात येणार आहे. माघ सप्तमी पूजाविधी. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तात सूर्योदयापूर्वीच उठावे. त्यानंतर उगवत्या सूर्याला नमस्कार करा. स्नान करून पिवळे वस्त्र परिधान करा आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्या. सूर्याला जल देताना त्यात अक्षदा, तीळ, रोली, दुर्वा, गंगाजल मिसळायला विसरू नका. तसेच ओम सूर्याय नमः मंत्र जपत सूर्याला अर्घ्य द्या. त्यानंतर पूर्ण विधी आणि शास्त्रानुसार सूर्यदेवाची पूजा करा. तसेच सूर्यचालिसा आणि सूर्यकवच पठण करा. शेवटी सूर्यदेवाची आरती करून सुख समृद्धीची कामना करा. आपल्या मनोकामना पूर्णतेसाठी व्रतही ठेवा. तुम्ही काही कारणामुळे व्रत ठेवू शकत नसाल तर या दिवशी सूर्यदेवाची पूजा नक्की करा. सध्या माघ महिना सुरू आहे. हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. हा उत्सव भगवान भास्कराला समर्पित आहे. रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरी केली जाते. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित असून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. यासोबतच सूर्यनारायणाच्या कृपेने जीवनात समृद्धी, संपत्ती, कीर्ती, अपार यश इत्यादींचा आशीर्वादही प्राप्त होतो. शास्त्रात सूर्यदेवाला जगाचा आत्मा म्हटले आहे आणि ज्योतिषशास्त्रात तो ग्रहांचा राजा आहे. त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने शाही सुखाची प्राप्ती होते. तर मग यावेळी रथसप्तमी कधी साजरी होणार आहे आणि रथसप्तमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त कोणता असेल ते जाणून घेऊया. रथसप्तमीचे महत्त्व. रथसप्तमी ही सूर्यजयंती म्हणून साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि या दिवसापासूनच त्यांनी संपूर्ण सृष्टीला प्रकाश दिला, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते. असे केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि उगवत्या सूर्याला अर्घ्य अर्पण करा. असे केल्याने भगवान सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात.
या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे आणि त्यांची स्तुती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सूर्यशक्ती आणि आत्मविश्वासाचा कारक आहे. अशा स्थितीत या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. काही लोक रथसप्तमीच्या दिवशीही उपवास करतात. उपवास करणाऱ्या व्यक्तीने सूर्योदयापूर्वी आंघोळ करावी आणि आहारात फळ, दूध इत्यादींचे सेवन करावे. व्रतादरम्यान सूर्याची पूजा करावी आणि मंत्रांचा उच्चार करावा. असे केल्याने जीवनातील सर्व भौतिक सुखांची प्राप्ती होते. रथसप्तमीचा शुभ मुहूर्त. रथसप्तमी 16 फेब्रुवारी 2024 शुक्रवार. शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी प्रारंभ 15 फेब्रुवारी 2024 गुरुवार सकाळी 10 वाजून 12 मिनिटांपासून. शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी समाप्त 16 फेब्रुवारी 2024 रोजी शुक्रवारी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होईल. रथसप्तमी स्नान मुहूर्त 16 फेब्रुवारी 2024 रोजी शुक्रवारी सकाळी 5 वाजून 17 मिनिटांपासून ते 6 वाजून 59 मिनिटांपर्यंत. सूर्यदेवाच्या मंत्रांचा जप करा. ओम सूर्याय नमः. Rath Saptami 2024 शुभ योग. रथसप्तमी तिथीला अतिशय शुभ योग जुळून आला आहे. या दिवशी ब्रह्मयोग दुपारी 3 वाजून 18 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याशिवाय या दिवशी इंद्रयोग असणार आहे. रथसप्तमीला भद्रा स्वर्गात निवास करतो, याचा लाभ पृथ्वीवरील सर्व प्राणी मात्रांना होतो असं शास्त्रात सांगण्यात आलं आहे. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.